नमस्कार मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज तसेच पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत आहे आणि कोणत्या गटात पलताना दिसेल आजच्या निमसोड मैदानामध्ये, ते तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज मौजे निमसोड मैदानाला सुरुवात झाली आहे. तर गट क्रमांक सातमध्ये आपला देव, बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या ही गाडी पलताना दिसली. गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. नंतर चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा, घरनिकीचा राजा आणि चित्र्या ही जोडी पळाली. गट क्रमांक बारामध्ये गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. आता बरीच चर्चा, वेगाचा शेवट सर्जाचा अ, पैरा कोण आणि कोणत्या गटात आहे. तर काल आपल्याला अ, सर्जा दिसला होता नवीन पैऱ्यामध्ये, पण सेमीला हार झाली. पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी देखील वेगाचा शेवट सर्जा आत मौजी निमसोड मैदानात पळतोय. तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा असणार आहे टॉपचाच, तो म्हणजे मानगरचा वादळ. मानगरचा वादळ आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज शंभर टक्के पलते आणि कोणत्या गटात, तर भावांनो शेवटलाच पळणार आहे. आज शेवटचा गट जरी चोपन्न असला तरी आपला वेगाचा शेवट सर्जा आणि मानगर वादळ गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये पलताना दिसणार आहे. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि मानघरचा वादल ही जोडी पलताना दिसेल. टॉपचीच जोडी आहे. नक्कीच आज अ, धुमाकूळ माजवतील, गुलालात राहतील. एक दोन तीन नंबरमध्ये ही देखील जोडी दावेदार आहे, वेगाचा शेवट सर्जा आणि मानघर वादल. तर शुभेच्छा गट क्रमांक एकोणपन्नास साठी. धन्यवाद भावांनो.